नळाचं पाणी गेलेलं आहे आणि मी ना अगदी पहाटे उठून सर्व ह्या जे बगीच्यातले फुलझाडं आहेत त्यांना पाणी दिलं नाही तर काय होतं, नाहीतर काय उगीचच लावून उपयोग नाही आहे हे फुलझाडं. आणि उन्हाळ्यात तर यांना रोज रोज पाणी लागतं. आपले जास्वंदीचं जे झा लावलेलं आहेत ना त्याला फुट फुटलेली आहे पानं, छान कलरची येतील आता हे पण अजून एक दोन बघणार आहे मी. आता आज पानं आहे पण आज कमी प्रमाणात आहे, पण आज मला ह्या इकडचं झाडायचं आहे खळ्यावरचं. तर आता हे पहिलं झाडून घेते, नंतर जाते खळ्यावर. आता काढली बरं का नऊ ते नऊ टिपके बरोबर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि तीन आणि तीन सहा तीन नऊ. काल एक ओळ राहिली होती. चला मग आता कालची परडी पुन्हा काढून घेऊया आपण. चार परडींची रांगोळी.
हो ना, काल काय झालं होतं की काल माझी चुकली होती ती एक टिपक्यांची ओळ राहिल्यामुळं. म्हणजे आडव्या सगळ्या मी काढल्या होत्या पण उभ्यामधले फक्त आठच काढले होते आणि त्याच्यामुळं म्हटलं असं काय गोंधळ होऊ राहिला आहे गड्या. आणि ते नंतर लक्षात पण आलं केव्हा, जेव्हा मी बास्केटची दुसरी जी रांगोळी काढली ना तेव्हा. आता मग म्हटलं तर जाऊ द्या, मग विचारच सोडून दिला. आज पण मी काही काढणार नव्हते, पण मग म्हटलं कालचं अपूर्ण राहिलेलं काम ते कशाला अपूर्ण ठेवायचं, चला आज काढूया. ही रांगोळी काढायला अतिशय सोपी आहे आणि त्याचबरोबर जर रंग भरले ना अतिशय देखणी दिसते, लाखात एक अशी रांगोळी होते. तर खोटं वाटतंय का? तर चला तुम्ही बघूनच घ्या आता मी काढत आहे कशा कशा पद्धतीने. आणि एकदा तुम्हाला ही पांढऱ्यामधली रांगोळी समजली ना तर मग म रंगीत रांगोळी भरायला काही अवघड नाही, आहे की नाही.
आता रांगोळी काढायला जवळजवळ साडेसात पावणे आठ झाले होते, म्हणजे आठच वाजले होते. कारण माझं जे झाडलोट होतं ते बाहेरचं पूर्ण आवरायचं, घरातलं आवरायचं, मग ती भांडी घासायची, तर हे सर्व जवळजवळ आठच वाजले होते. आणि त्याच्यानंतर मग मी रांगोळी काढायला घेतली. अंगण स्वच्छ झाल्या झाल्या मग मी पाणी पण मारलं होतं, पण ते पाणी काही लवकर सुकतच नव्हतं ना. मी जिथं बसले ना तिथं माझ्या अख्ख्या चपलीला आहे ना तो खालचा चिखल आहे ना चिटकलेला आहे. म्हणजे मी जेव्हा उ-, उठून जाईन ना त्यावेळेस नक्की तो ज-, चिखलाचा गोळा आहे ना पायाला चिटकून असा येणार आहे. आणि अशी बरीचशी माती पण निघाली होती.
तर बघा आज कंप्लीट आणि छानपैकी जमलेली आहे. तर आपण काय करू, परडीला आहे ना असं थोडासा कलर मारू, बाकी काही नाही, खूप नाही, असं कडेकडेने देऊ.
माझ्या काही मनात नव्हता रंग भरायचा, पण म्हटलं आता हे परडी आहे ना, चला बघूया फळांची का फुलांची काही का असेना, जे असेल ते रंग थोडासा देऊन पाहूया. आणि खूप नाही, जसं आपण पांढऱ्या शेडमध्ये जसं दिलं होतं की नाही, अगदी त्या पद्धतीने हे लाल शेडचं कडेकडेने देऊया आणि मध्यभागी जमिनीचा पृष्ठभाग जो आहे तो आपण तसाच ठेवूया. झालं. मग आता परडीचा एक एक रंग द्यायचं काम चालू होतं. छान वाटत होतं, अगदी लाल लाल कलर मस्त असा. आणि म्हटलं मग आता आपण रांगोळीमध्ये हळद कुंकू तर टाकतोच की नाही, हे की नाही. मग आता ते पूर्णत्व कसं येईल, मग थोडंसं आपण काय करू, आता परडीचा जो खालचा भाग आहे ना, त्या खालच्या भागाला काय करू आपण, हळद म्हणून हळदीचा रंग देऊया आणि बस. आता आपल्याला काही कलर द्यायचा नाही आहे असं मनात आणलं आणि म्हटलं बस एवढे चार परडी एवढ्या रंगवायच्या आणि मग आता घरात जाऊया. आणि बाकीचं काय आता आपलं स्वतःचं पण आवरायचं आहे, देवपूजा पण आहे आणि आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे ते त्याबाबत माझी द्विधा मनस्थिती होती. आणि मग मी आईला विचारलं की असं असं आज केलेलं चालेल का? आई म्हणे करू शकते, त्याला काय हिवाळ्यातच केलं असं पाहिजे असं काही नाही, अजूनही थोडीशी हवा थंडच आहे आणि शिवाय आपल्याला कसं सांधेदुखीचा त्रास आहे तर ते खायला काही हरकत नाही. मग आईशी सल्लामसलत केल्यानंतर मग ठरलं, मग जे आहे ते जे ठरवलेलं होतं मी ते करणार आहे. पण आता परडीचा रंग देऊन म्हटलं आता बस करावा, पण काय वाटलं काय माहिती, मग मी सगळ्याच याला रंग द्यायचा ठरवला. तर तुम्हाला आता डायरेक्ट फायनली दाखवत आहे आता, कारण खूप मोठा होईन हे रंगाचं. बघा अगदी सुंदर अशी रांगोळी झालेली आहे आपली परडीची. इथंसुद्धा मध्ये देऊ शकतो आपण, पण आता तेवढे रंग सगळे संपले, म्हणजे जेवढे याच्यात होते तेवढे जेवढे याच्यात होते ते सगळे याच्यामध्ये टाकलेले. काळा रंग चांगला नाही दिसणार. चला आता कशी वाटली रांगोळी सांगा. काल चुकली होती म्हणून आज पुन्हा काढली. असं चुकलं तर मग माघार नाही घ्यायची, काढायचं. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता सकाळचा जेवणाची तयारी चालू आहे आणि काय बनवायचं आहे तर आता हिवाळा पण संपला आहे, पण मला इच्छा झाली आहे लसूणी मेथी ही भाजी खायची, म्हणून इकडं बघा मी आता इकडे जी मेथी आहे ती मस्तपैकी धुवून घेतलेली आहे, आज त्याला चिरायची आहे. आणि इकडं आता बाकीचं जे म ह्या गोष्टी आहेत त्याची तयारी करून घेत आहे. इथं बघा, इथं आहे शेंगदाणे, इकडं हे हे प्रथम भाजून घेणार आहे मी.
शेंगदाणे सर्व भाजून आपल्याला ते सालपटं पण काढून घ्यायचे, त्याच्यामुळे ते पहिलं भाजून घेते, कारण ते वरून टाकायचं आहे, आपल्याला तेलामध्ये ते तळताच येणार नाही, त्याच्यामुळं हे भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तीळ जे आहे तीळसुद्धा मी मस्तपैकी असं खमंग भाजून घेतलेलं आहे. खूप जाळून द्यायचं नाही, अगदी बारीक गॅस करायचा आणि छानपैकी थोडंसं तडतडतड आवाज आला का मग लगेच काढून घ्यायचं आहे. तर आता ते पण झालेलं आहे भाजून. आता मी एका ताटलीत काढून घेते.
आता हे शेंगदाणे आणि तीळ मी एकत्र करते, जे भाजलेले आहे, शेंगदाण्याचे सालपटं काढलेले आहे आणि यांना कुटून घेते. आता हे बाजूला ठेवते. आता ही जी मेथी आहे ही मी चिरून घेणार आहे बारीक, बरोबर ऐकलं, मी ही चिरून घेणार आहे चिरून घेणार आहे.
हे पहा, अशा पद्धतीने ही बारीक चिरून घेतलेली आहे आणि इकडं आहे लसूण. आता दोन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे.
यामध्ये आठ दहा लसणाच्या पाकळ्या सोलून टाकलेल्या आहे. तर मस्तपैकी आपल्याला आता भाजून घ्यायच्या तेलामध्ये. आता यामध्ये मी हे टाकून घेते आहे मेथी, चिरलेली मेथी
छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि आपल्याला ती त्यामध्ये बरीचशी शिजवायची आहे.
चवीपुरता मीठ आणि याला आता शिजून देणार आहे मी, तेलामध्येच परतून घेणार आहे खूप चांगली. आता ही भाजी आहे ही सर्व काढून घेत आहे मी. पुन्हा तेल टाकत आहे मी दोन चमचे. ह्याच्यामध्ये टाकत आहे जिरे, हे आहे आलं आणि लसूण. आता यामध्ये टाकत आहे मी हा कांदा.
यामध्ये जो कांदा आहे ना तो आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे आणि तेलामध्येच असा छान शिजून पण घ्यायचा आहे. कांदा छानपैकी आता परतून झालेला आहे, मस्त शिजवलेला आहे. आता यामध्ये काय टाकायचं सांगते.
आता यामध्ये टोमॅटो टाकत आहे मी.
दोन टोमॅटो कापले होते, त्याच्यातला अर्धा हा बाजूला ठेवला, म्हणजे दीड टोमॅटो टाकलेला आहे मी तेवढ्या भाजीपुरता. यातच थोडं मीठ टाकून घेते, म्हणजे टोमॅटो पण छान शिजून जातील. आधी आपण टाकलेलं आहे त्या मेथीमध्ये. यामध्ये टाकत आहे हळद, त्यानंतर लाल मिरची, ही धणा पावडर, हा गरम मसाला. आता यामध्ये टाकत आहे बेसन पीठ. ते छानपैकी आता याच्यामध्ये भाजून घेते.
इथं बेसन पीठ मी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि कांदा किती घेतलेला होता तर दोन कांदे घेतलेले होते आणि ते उभे उभे कापलेले होते.
आता यामध्ये टाकत आहे थोडं पाणी आणि सात आठ मिनिटं आपल्याला हे शिजून द्यायचं आहे झाकण घट्ट लावून. चला आता आपली झालेलं आहे हे सात आठ मिनिटं. आता ह्यामध्ये मी टाकत आहे ही जे मेथी आहे ही सर्व मस्तपैकी घट्ट करून घे, मिक्स करून घेते. आणि हा शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट त्यामध्ये टाकून देत आहे.
आता यामध्ये आपण मेथी पण टाकलेली आहे आणि त्याचबरोबर कूट टाकलेला आहे शेंगदाणे आणि तिळाचा. अगदी मिक्स करून घ्यायचा आहे सर्व एकजीव.
आता यांना चांगलं दोन चार मिनिट शिजून देते पुन्हा. चला आता आपली लसुणी मेथी जी आहे ही झालेली आहे आणि आता ती मी एका प्लेटमध्ये काकांना त्यांना नेऊन देते.
मी म्हटलं चिनी गुलाब याला आता आहे ना अजिबात म्हटलं फुलं येत नाही आहे, तर याच्यातलं काही काही चिनी गुलाब जे आहे ते एका बाजूला लावून मग एका ठिकाणी कोथिंबीर टाकेन असं जेव्हा मी म्हटलं. आणि बघा आज याला मस्त फुलं आलेलं आहे आणि इकडं पण आलेलं आहे. हे बाकीच्यांना कधी येईल ते येऊ. असं आता मी काय करते, आपला पुदिना पण भारी झालेला आहे. आता काय करते, मला तर धणे लावायचे आहे.
आता धणे लावते, पण आता आहे ना हे काय उपटत नाही, हे आहे तसंच ठेवते, फक्त कडे कडेने लावते धणे. किती आता गर्दी होईल तर हो.
असं मस्त लावून देते ना. आता मी हे अर्धे पण करत नाही, असेच देते टाकून. असे दाट दाट यायला पाहिजे ना, असे दाट दाट. हे भाजीला होऊन जाईन. शनिवारचं काय होतं, अं, वार येता येता शनिवारीच शनिवार शनिवारीच हे संपून जाते कोथिंबीर आणि मग पंचायत होती. हे इथं असं अ हे कसं काय गेलं, किती छान आलं होतं. हे असं आहे ना, जास्त पाणी देऊन कुजून जातं ते. प्रमाणात पाणी पाहिजे, पण आता काय करावं. इकडे चिनी गुलाबांना लागतं, यांना नाही रोज दिलं तर हे सुकत आहे.
भुईच्या पदरी जरी एक दाणा जरी ठेवला तर ती हजारो दाणे द्यायचं क्षमता तिच्यामध्ये असते. याला म्हणतात दान करण्याची प्रवृत्ती किंवा निर्माण करण्याची प्रवृत्ती.
झालं इथं काम. इथं तर लावलंय, छान यायला पाहिजे. तर ही तरी कमी जागा दिसते.
तिच्यातून निर्माण होत असल्यामुळे ती भरभरून देत असते आणि ही सारी जेवढी पृथ्वी तलावरची लेकरं आहे ती खाऊन तृप्त होत असतात. तिच्यातून दिलेल्या तिने अन्नदानातून प्रत्येक दाण्यातून जो खाईल त्याला प्रत्येकाला एनर्जी मिळत असते, ताकद मिळत असते. प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक प्राणीमात्रांना आणि पशुपक्ष्यांना सुद्धा.
चला आता दोन वाफ्यामध्ये लावलंय, अजून कुठं लावता येईल बघते. इथं पण आहे रिकामं. तोपर्यंत पानगळती संपली पाहिजे, नाहीतर काय ते झाडता झाडताय ना सगळं, मग त्याच्यातही झालं का मग ते आपण झाडायला गेलो का मग ते सगळे वाकून जातात. असं झालं ना कांद्यांचं.
मस्तपैकी अशी सगळीकडं आता इकडं पण ह्या पूर्ण वाफ्यात दिलेली आहे. मुंग्यांनी ठेवलं तर बरं आहे. आणि ह्या वाफेत पूर्ण लावलेली आहे आता. आणि ह्या वाफेत पण जिथं जागा सापडल तिथं आपण लावून दिलेली आहे.
हे झाकून घेते व्यवस्थित.
चला आता संध्याकाळचा बेत. आता मी बटाटे उकडत घातलेले आहे पातेल्यामध्ये आणि मग काय बटाट्याचे हे वेळेस मस्त असे छोटे छोटे बटाटवडे गोळे केले. आणि मग आता ह्यामध्ये मी इकडं पीठ, बेसन पीठ हे केलं. आता चला हे तळले, मस्त तापलंय तेल. चला आता टाकते मी मस्त. आता काय एका हाताने फोन धरून जमणार नाही मला. चला आता संध्याकाळचा हा आमचं नाश्ता आहे, हे झालेलं आहे. इकडं बटाटवडे इकडं पण आहे आणि मस्त मिरची पण केलेली आहे पिठाची आणि शिवाय ह्या मिरच्या पण तळलेल्या आहे. आता हे मी अक्का आणि काका यांना नेऊन देते.